नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत की मतदार यादीत आपलं नाव कुठे आहे आणि कोणत्या प्लेसवर जाऊन तुम्हाला वोट टाकायचं आहे, ते घरी बसल्या कसं माहीत करून घ्यायचं ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तुम्हाला प्ले स्टोअरमधून voter helpline या नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. मोबाईलमध्ये जातात, प्ले स्टोअर ओपन करून सर्च बारमध्ये तुम्हाला voter helpline नम टाकायचं आहे. त्याला तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला काही परमिशन्स विचारेल ॲप, त्या ओके करून अलाव करायच्या. त्यानंतर तुम्हाला न्यू युजर यावर क्लिक करायचं आहे. यात तुमचा मोबाईल नंबर टाका, सेंड ओ टी पी करा, पासवर्ड सेट करा. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. I D create झाल्यानंतर आणि साइनअप यावर, सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. ओ टी पी येणार मोबाईलवर आणि लॉग इन नाववर यावर क्लिक करायचं आहे. लॉग इन now click केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर तुम्हाला सर्च यावर क्लिक करायचं आहे. इथे जाऊन तुमची स्टेट सिलेक्ट करा, मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबरनी पण voter I D search होतं, जर मो आज voter I डीला मोबाईल नंबर लिंक असेल तर. आता voter I डीला मोबाईल नंबर हा लिंक नसल्यामुळे सर्च होत नाही आहे. त्यानंतर इथे चार ऑप्शन आहे. एक तर तुम्ही मोबाईल नंबरनी सर्च करू शकता, एक तर क्यू आर कोडनी, किंवा तुमची डिटेल टाकून, किंवा तुमचं इपिक नंबर टाकून. डिटेलमध्ये first name, last name, relative name, तुमची एज काय आहे, कुठून आहात, पार्लमेंट काय, कॉन्स्टिट्युएन्सी कोणतं येतं, हे सगळं डिटेल टाकून रजिस्टर सर्च यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला.
जसं मी म्हटलं होतं, हे क्यू आर कोड ऑप्शन आहे आणि हे सर्च डिटेलमध्ये बघा आपण आलेलो आहोत ते आहे. किंवा तुमचं जेंडर वगैरे सगळी ही माहिती यात सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इपिक नंबर टाकायचा आहे आणि सर्च यावर क्लिक करायचं आहे. सर्वात इझी ऑप्शन हा राहील. तुम्हाला तुमचा इपिक नंबर तर माहितीच असतं, voter I D असतं तर तुम्हाला direct voter I D number टाकायचा आहे आणि सर्च बारवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचं नाव, age, gender, spouse, assembly constituency, parliament,
District, state, part number, part name, serial number, part number, part name, serial number हे तुमच्या voter I D यादी आलेली असते त्यानुसार असते. नंतर पोलिंग स्टेशनमध्ये तुम्हाला आता कोणत्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचं वोटिंग द्यायचं आहे ते तिथे दिलेलं आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला घरी बसल्या दोन मिनटात मिळू शकते. अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.